नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी बघा जा जास्तीत दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल. तुळजापूर या ठिकाणी जाते लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम या ठिकाणी चार हजार रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. धुळे या ठिकाणी बघा जात आहे हायब्रिड सोयाबीन, जास्तीत दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.